जय शिवराय. ऑपरेशन सिंदूरचा ना कालचा चौथा दिवस हा पूर्णपणे नाट्यमय घटनांनी घडलेला होता. आता भारताने ना थेट पाकिस्तानची राजधानी इस्लामाबादमध्ये हल्ला केलेला आहे. तिकडची ऑफेन्सिव्ह आणि डिफेन्सिव्ह जी सिस्टम आहे ती पूर्णपणे उद्ध्वस्त केलेली आहे. मात्र त्या अगोदर संध्याकाळी काय काय झालं होतं हे सुद्धा बघणं तेवढंच मनोरंजक ठरेल. म्हणजे एकीकडे युद्धबंदी, शस्त्रबंदी वगैरे करायचं आणि दुसरीकडे त्याच वेळेला आपल्या कुरापती सुरू ठेवायचं, असं दुतोंडीपण हे पाकिस्तान पहिल्यापासूनच करत आलेलं आहे. मात्र या वेळेला त्यांना शेवटपर्यंत उत्तर द्यायचा निर्धार हा भारताने घेतलेला स्पष्टपणे दिसतोय. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की 7 तारखेला रात्री 1 वाजून 5 मिनिटांनी पाकड्यांच्या 9 ठिकाणच्या अतिरेकी प्रशिक्षण केंद्रावरती आपण हल्ले करून ऑपरेशन सिंदूरला दणदणीत सुरुवात केली होती. अवघ्या 25 मिनिटांमध्ये शत्रूचं कंबरड मोडून भारताने जगाला आपल्या ताकदीची जाणीव करून दिली होती. या दिवसात पाकिस्तानलाही भारत काय आहे हे नक्की समजलं असेल. सुरुवातीला अमेरिकेने तटस्थ भूमिका घेतली खरी, पण नंतर त्यांच्या लक्षात आलं की या जर कारवाया जास्त वेळ चालल्या तर त्यात आपलंही हसं होईल. म्हणूनच पुढाकार घेऊन ट्रम्प तात्यांनी हा शस्त्रबंदी करावी असा प्रयत्न केला. या 4 दिवसामध्ये सगळ्या देशांना भारताची ताकद आणि पाकिस्तानची लायकी समजली, तशी ती पाकिस्तानला आधीपासूनच माहिती होती. अमेरिकेचे राष्ट्रपती दुपारी 3:30 वाजता ट्विट करतात की भारत आणि पाकिस्तानने सीमावर्ती भागातील ज्या सैनिकी कारवाया आहेत त्या थांबवलेल्या आहेत, पण त्याआधीच पाकिस्तानामध्ये सुरक्षा अधिकारी, लष्कर, राजकीय नेते, मीडिया यांनी शस्त्रबंदी केलेलीच आहे अशा तयारीमध्ये होते. पण भारताने स्पष्टपणे सांगितलं की अमेरिकेच्या सांगण्यावरून नव्हे तर पाकिस्तानच्या Director General of Military Operation यांनी भारतातील DGMO यांना फोन केला, आम्ही तो उचलला, त्यांनी शस्त्रबंदीची चर्चा केली आणि म्हणूनच संध्याकाळी 5च्या नंतर शस्त्रबंदी करण्यात येईल असं जाहीर केलं. भारताने सगळ्या गोष्टी तपासून मान्यता दिली होती. भविष्यात जर देशामध्ये कोणतीही अतिरेकी कारवाई झाली तर ती ऍक्ट ऑफ वॉर असं समजण्यात येईल आणि तिला ताबडतोबपणे उत्तर देण्यात येईल. आता या सगळ्या नाट्यमय घडामोडी कशा झाल्या हे सुद्धा बघूया. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष donald trump यांनी दुपारी एक ट्विट केलं आणि सांगितलं की दोन्ही देशांना मी रात्रभर समजावलं आणि त्याच्यानंतर त्यांनीही परिपक्वता दाखवत शस्त्रबंदीची तयारी दाखवली. त्याबद्दल सगळ्यात पहिल्यांदा तर दोघा जणांचं अभिनंदन. पण प्रश्न असा येतो की उपाध्यक्ष JD Vance यांनी तर आधी सांगितलं होतं की आम्ही फक्त बोलू शकतो, पण हा प्रश्न दोन देशांच्या मधला आहे आणि आम्ही त्याच्यामध्ये पडणार नाही. संसदेमधले जे स्पीकर आहेत त्यांनी तर सांगितलं होतं की आम्ही भारताच्या बरोबर आहे. पण मग अशा परिस्थितीमध्ये अमेरिकेने आपली भूमिका एकाएकी कशी बदलली आणि दोन देशांच्या प्रश्नामध्ये ट्रम्प कशासाठी पडले असतील हे सुद्धा बघणं खूप मनोरंजक आहे.
अमेरिकेने ना ट्रेड वॉर सुरू केलेला आहे आणि त्यांनी चीनवरती 145% कर लावलाय. आज स्वित्झर्लंड येथे अमेरिका आणि चीनच्या मध्ये व्यापार चर्चा झाली आणि त्याच्यामध्ये अमेरिकेने प्रस्ताव दिला की चीनवरचा जो कर आहे तो 145 वरून 80% पर्यंत आणेल. पण चीनला हे अजिबात मंजूर नव्हतं. त्यांचे प्रतिनिधी सरळ सरळ तिथून उठून निघून गेले. आता अमेरिकेपुढे ना मोठा प्रश्न उभा राहिलाय की भारत जर या युद्धामध्ये अडकून पडला तर आपली खूप मोठी पंचायत होईल. भारत हा अत्यंत ताकदवर देश बनत चाललाय. अमेरिका टेरिफ वॉरवर पोहोचला असून चीनला जर त्यांना थोपवायचं असेल तर भारता वाचून पर्यायच नाही. कोणत्याही प्रसंगी भारताची आर्थिक स्थिती थोडी पण कमकुवत होता कामा नये. जर भारत युद्धात राहिला तर नाही म्हटलं तरी त्याच्या आर्थिक क्षमतेवर थोडाफार परिणाम हा होणारच आणि याचा नकळतपणे फायदा चीनला होईल. आणि म्हणूनच अमेरिकेने पाकला ठणकावून सांगितलं की तुम्ही भारताशी बोलायचं आणि या कारवाई थांबवायच्या, कारण अतिरेकी तुमच्या देशाचे आहेत. आता पाकिस्तान पुढे ना यानंतर कोणताच पर्याय नव्हता आणि त्यांना भारताला फोन करावा लागला. मात्र भविष्यामध्ये या सगळ्या गोष्टींची जबाबदारी कोण घेईल? जर भारतामध्ये अतिरेकी हल्ला झाला तर तो ऍक्ट ऑफ वॉर म्हणून मानण्यात येईल आणि पाकिस्तानला दोषी धरून सरळ सरळ युद्ध घोषित केलं जाईल. आता पाकिस्तानला जे आर्थिक पॅकेज मिळाले ना, ते जर युद्धशस्त्र खरेदीसाठी वापरलं तर जगभरामध्ये त्यांचं अस्तित्व संपून जाईल. भारताने आंतरराष्ट्रीय स्तरावर पाकिस्तानला अतिरेकी म्हणून ऑलरेडी सिद्ध केलंय. अशा परिस्थितीमध्ये भारतात एखादीही अतिरेकी कारवाई झाली तर ते युद्धाची सुरुवात मानण्यात येईल. अमेरिका आणि चीनसाठी टेरिफ वॉरमध्ये भारत खूप मोठी बाजारपेठ आहे आणि त्यामुळेच पाकिस्तानला मदत करून हात ओढून घ्यायचा की भविष्य ओळखून भारताच्या बाजूने उभं राहायचा याचा विचार त्यांनी केला असेल आणि म्हणूनच त्यांनी पाकला नमतं घ्यायला सांगितलं. ही अमेरिकेची गरज होती. पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे पाकिस्तानच्या हे लक्षात आलंय की आर्थिक क्षमतेमध्ये भारत आपल्या कायच्या काय पुढे आहे आणि ह्या भारताचं समर्थन अमेरिका, चीन, ब्रिटनसह युरोप देशही करतात. त्यामुळे अतिरेकी कारवाई म्हणजे आपल्या स्वतःवरती युद्ध लादून घेणं आहे. मात्र शस्त्रबंदीच्या नंतरही पाक सैन्याकडून काही किरकोळ प्रतिकार झाला, पण तो लवकरच थांबवला जाईल. अतिरेकी कारवाया करत कटोरा घेऊन जगायचं की स्वतःची ताकद तयार करून प्रगतीच्या मार्गाने यायचं याचा विचार आता पाकिस्ताननेच करावा. ऑपरेशन सिंदूर राबवणाऱ्या तमाम सैन्याचं केंद्र सरकार आणि भारतीयांचे मनपूर्वक आभार आणि अभिनंदन. तसंच या लढाईमध्ये बलिदान केलेल्या माझ्या तमाम बहादूर शहीद सैनिकांना Info-Motivच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली. जय हिंद.